नमस्कार. A day in the life of P असा आपण एक सदर चालू केलेला आहे सध्या यूट्यूबवर आणि त्याचाच आज हा छोटा प्रयत्न म्हणून आज एक नवीन मी काहीतरी करायला सुरुवात केली आहे. नवीन असं आहे की सध्या आपण जेरबंद झालेलो आहे घरी, कारण काही सध्या तब्येत ठीक नाही, पण आपल्या मनावर ते हावी होऊ द्यायचं नाही आहे, म्हणून काहीतरी काम करत राहायचं आहे. मग काय काम करायचं विचार केला, चला तुम्हाला सगळ्यांनाच बोर करूया. काय करून सांगते. बरेच दिवस असं मी तुम्हाला दिसले नाही तर माझ्या मैत्रिणी म्हणायला लागतात की बाई ग कसं करमत नाही ग, है ना. तर म्हणून मी आले परत आणि काय यावेळेस घेऊन आले नवीन सांगते. माझ्याकडचं जे बॅगचं कलेक्शन आहे, हँडबॅग्स, ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्या बॅगांमध्ये भरपूर व्हरायटीच्या बॅगा आहेत, म्हणजे अगदी बॅगवती म्हणावे अशा काही आहेत आणि काही अगदी क्लचेस म्हणा, हँडबॅग्स, पोटलीज, पर्सेस, टोट्स, स्लिंग्स किंवा जेही तुम्ही झगा ज्याला म्हणतात असा मोठाच्या मोठे बॅग्स असतात तशा म्हणा, सगळ्या टाईपच्या आपण बाळगून आहोत. काही स्वतः पैक्याने घेतलेल्या आहेत, काही गिफ्ट कोणी कोणी दिलेले आहेत. असं करता करता एक मोठं कलेक्शन माझ्याकडे झालेलं आहे तयार. तर आता चला ते काय काय आहे हे तुम्हाला सगळ्यांना दाखवते की माझ्याकडे सध्या काय आहे. तर मस्त प्रसिद्धीच्या या झोतात आपण सुरुवात करूया पहिल्या बॅगपासून आणि जी रिसेंट माझ्याकडे आलेली आहे ना त्याच्यापासून सुरुवात करते बरं का. तर हे बघा, ही ही आहे मला, येस, तर ही बॅग खूप दिवसांपासून माझी अशी इच्छा होती की एक सिल्वर मेटल, बघा आवाज येतोय का, अशी सिल्वर मेटलसारखी एक बॅग मला पाहिजे होती. आतूनही दाखवते, मोकळे आहे सध्या, काही नाही आहे, भरू भरू पैसे भरूयात कधी, पण अशी ही मोकळी बॅग आहे आणि ही खास दिल्लीहून आणलेली आहे माझ्यासाठी माझ्या एका मैत्रिणीने, हरसिमरन. Thank you Harsimran. खूप मला इच्छा होती म्हणून तिने अगदी माझ्या इच्छेला मान देऊन ही आणली आहे. सो ही त्याला छान असं मोत्यांचं वर्क आहे, मोती and silver, can't go wrong. एकदी राजेशाही कधीतरी आपण जेव्हा वापरू तेव्हा फोटो तुम्हाला मी टाकणारच आहे. चला आता दुसरी बॅग दाखवते. रिसेंट कोणती आहे ना त्यानुसार घेते बरं का. ते बघा ही छोटीशी बॅग. आता तुम्ही म्हणाल ह्याच्यात तू कायच भरतेस, तर ह्यात ना असं पटकन जायचं, मस्त तुम्ही वेस्टर्न घातलाय, अशी साईड वेजनी घेताय आणि कुठेही स्टाईल मारताय, कांट गो रॉंग. हा मी सांगते, खूप सुंदर. ह्याच्यात तुम्ही तुमचे काही पैसे किंवा टिश्यूज, ह्याच्यात बघा तुम्हाला टिश्यू पेपर दिसतोय कारण मी ही वापरली आहे, आणि अशा किंवा पटकन टचअप करायला लिपस्टिक, असं छुटपुट सामान घेऊन तर कुठेतरी स्टाईल मारूच शकता. तर आजकाल ही फार इन आहे अशा छोट्या छोट्या बॅग्स. मग अगदी मोठ्या मोठ्या कंपनीजपासून सगळ्यांनी त्यांच्या अशा बॅग्स काढलेल्या आहेत. तर आपल्याकडे ही पण आहे. चला आता पुढची सी ही ही आहे क्लच या प्रकारात मोडते. ह्याच्यात असं पार्टिशन आहे, छान असं वर्क केलेलं आहे खड्यांचं, चकचक चमकत आहे. बघताय तुम्ही की किती त्याला शाईन वगैरे अशी भरपूर आहे. आणि ही बघा असा, आणि ही आहे छान जूटपासून बनवलेली, तुम्ही पाहू शकता it's a jute work. त्याला एक मोठा मणी आहे आणि चेन आहे आणि त्याच्यात ओ my God, अचानक धनलाभ, आपल्याला पैसे मिळालेले आहेत मंडळी. बघा, खरंच मी सांगते तुम्हाला, हे अजिबात स्क्रिप्टेड नाही आहे बरं. आणि मला खूप खुशी होती की पैसा मिल गया व्हॉटएव्हर. तर ही बॅग मला गिफ्ट केली होती माझ्या भावाने आत्ता, जी आत्ता भाऊबीज झाली ना त्याच्यानंतरचं हे माझं गिफ्ट आहे. तर खूप छान आहे, त्यांनी ही दिल्लीहून आणलेली आहे. सो येस, हे बघा एक ही बॅग आहे माझ्याकडे, रेड कलरची मेटॅलिक शाईन असलेली, चकचक चकचक चमकते आहे मस्त. आणि माझी एक मैत्रीण स्वाती, स्वात्या <laughs> ती ना हिला कमंडलू म्हणते, कमंडलू, कारण अशी कमंडलू सारखी दिसते. तर उघडायची ही कशी दाखवते, ही अशी. ह्याच्यात तुम्ही पाहताय मोस्ट ऑफ the ह्याच्यात तुम्हाला माझे पेपर नॅपकिन्सच मिळतील, कारण अशी मस्त अशी आपल्याकडे आहे पोटली. श्रीनाथजींचा असा मस्त त्याच्यावरती काम केलेलं आहे. का सांगू का, ही आणली होती पोटली माझ्या एका मैत्रिणीनेच गिफ्ट केली आहे, दीपाली. ती जेव्हा वृंदावनला गेली होती ना, तर तिथून माझ्यासाठी तिने ही आणली आहे. सो कोणत्याही साड्यांवर, इंडियन किंवा एथनिकवरती ही खूपच छान दिसते. सो ही ही सगळ्यात माझ्याकडे ना जुनी असल्यासारखी आहे, जो जुन्या टाईपमध्ये. तुम्ही ह्याचं वर्क बघा, हे काम आजकाल दिसतही नाही. छान असे हे सगळे आरसे आहेत दोन्ही साईडनी. छोटीशी पर्ससारखी आहे, ह्याच्यामध्ये खण आहेत वेगळे वेगळे आणि ह्याला असा बंद वगैरे पण आहे. मस्त कुठे घेऊन जाता येते. आता आता या बंजारा बॅग्स खूप ट्रेंडमध्ये आलेल्या आहेत, पण माझ्याकडची ही बॅग किमान एक तीस एक वर्ष तरी ही जुनी बॅग आहे आणि जशीच्या तशी आहे मंडळी. आपल्याकडे नागिणींना पण वाईब्स देणारी ही अशी बघा किती सुंदर त्याचा रंग आहे, फिरता रंग आहे, म्हणजे ग्रीन आणि ब्लू असा. तर ही क्लच बॅग आहे, कोणत्याही ड्रेसवर तुम्हाला मॅचिंग वगैरे असं घालून जाता येईल. आणि ही असे त्याला एकच खण आहे. So yes, he one of my favourite आहे. ही स्वतःच्या स्वतः घेतली आहे बरं का, ज्याच्यात मी काही सांगत नाही आहे ना की ही कोणी दिली आहे वगैरे, तर तशी समजून जा की मी ही स्वतःची स्वतः घेतलेली आहे, कोणी आपल्याला दिलेली नाही. So moving to the next, माझ्याकडे आहे एक ही अशी पर्स, अगदी जुन्या काळात होती ना त्या टाईपची. ही अजून वापरायला काढायची आहे, पण एक काय आज हे बघा अजून शंभर रुपये निघालेत यात. आज तो लक्की डे आहे रे. तर हे बघा, तर ही आणि ही पर्स मला दिली ती माझ्या एका अजून मैत्रिणींनी, स्वाती स्वाती धाबेकर हिने. So thank you Swati. Next ही आहे स्लिंग बॅग. तुम्ही पाहता मस्त black, black colour can't go wrong. कधीच ब्लॅक कलरने तुम्ही, तुम्हाला जर असं कधी डाऊट असला ना की कोणती बॅग आता कोणत्या आउटफिट्स बरोबर घ्यावी, रंग कसा मॅच होईल की नाही वगैरे वगैरे, सरळ ब्लॅक रंगाची बॅग घ्यायची, कारण ती नेहमी तुमच्या कोणत्याही आउटफिटला मॅच करतेच. तर ही अशी सुंदरशी बॅग आहे ज्याचं हे बघा अजून मी काढलेली नाही आहे वापरायला. आणि ही मला दिली होती, म्हणजे ही मला बॅग दिली आहे अनुजानी, म्हणजे माझी जाऊबाई आहे, मावस जाऊबाई, तिने दिली होती ही गिफ्ट मला. So thank you Anuja. अजून एक क्लच पाहाल तुम्ही, अगेन मस्त चकचकवाले जास्त आहेत आपल्याकडे, कारण ते पार्टीला कामाला आले पाहिजे ना जायला म्हणून. असे पार्टी वेअर कोणत्याही साडीवर वगैरे छान असे घ्यायचे आणि तोऱ्यात जायचं. पर्सच्या आत काय काय नाही विचार नाही करायचा, असं दाखवायचं भरपूर माल भरून आणला आपण, म्हणजे मग लोकांनाही ते तसंच समजतात की हो माल असेल यात असे. So moving to the next, ही आहे मस्त वेल्वेट असलेली छान, परत तीच क्लच बॅग. त्याला तुम्ही बंदही आहे, मोठी करू शकता किंवा अशी हातात घेऊनही फिरू शकता. वेल्वेटचं कापड आहे पहा, आणि त्याला छान आहे. ऑफकोर्स ही पण बॅग मला दीपालीनेच दिलेली आहे. So yes, it is a gifted one.
मग मंडळी ह्याला विसरून चालणार नाही बरं. आठवत आहे का हे काय आहे? तुमच्यापैकी कोणाकोणाला हे बघून आजीची आठवण आली सांगा बरं मला. ह्याला म्हणतात चंची. चंची थोडे मॉडर्न टच दिला आहे चेन्स वगैरे लावून, पण आत हिच्या ना दोन खण आहेत असे. आणि आपल्या आजीबाई त्यांचा बटवा हा होता. आधीच्या काळी पर्सेस नव्हते, तर सगळ्या आजीबाई ही अशा चंचित गोष्टी भरून आपल्या अशा कमरेला असायच्या त्यांच्या. सो येस, ही चंची आहे, खणापासून बनवलेली आहे आणि ही तयार केलेली आहे आनंदिता क्रिएशन्स यांनी. माझी एक खूप बारामतीला मैत्रीण असते की सोयरा टावरे म्हणून, त्यांनी ही बनवलेली आहे. खूप सुंदर आहे. तुम्ही तिच्या पेजवर जाऊन ही विकतही घेऊ शकता. सो येस, चंची पण आहे आपल्याकडे. ही चंची ना जेव्हा जेव्हा मी नऊवार घालते तेव्हा फार मला उपयोगी पडते, कारण ती एक रॉयल टच पण देते आणि थोडा ट्रॅडिशनल लुककडे पण आपण असतो असं म्हणून. चला नेक्स्ट बॅग कवरमध्ये आहे, पाहूया काय. सो येस, ही आहे माझी नेक्स्ट बॅग. अगेन एक छोटीशी, छान आहे ना, क्यूट्स क्यूटनेस म्हणतात ह्या बॅगला. ह्याला एक खण असा आहे. आणि येस, ही बॅग मला गिफ्ट केली होती माझे जे गॉड मदर आहे सुनैना आंटीजी, यांनी मला ही गिफ्ट दिलेली आहे आणि अंकलजींनी पण, रवी गोयंका अंकलजी. सो येस, ही बॅग त्यांच्याकडनं मला आली होती. Thank you so much. Next बघितलं का काय आहे? पन्नास रुपयाचा अशी एक वॉलेट तयार करून घेतलं होतं. गोष्ट अशी झाली ना, एकदा आम्ही सगळ्या मैत्रिणी गेट टुगेदरला भेटलो होतो आणि एका माझ्या मैत्रिणींनी ही हे वॉलेट असं काढलं तिच्या पर्समधनं. मला ते फार आवडलं. मी म्हणलं कुठनं घेतलेलं आहेस, मला पण असं असेल तर घेऊन ये कधी. तिने काहीही विचार न करता हे सरळ मला दिलं. So thank you Swapna, Swapna Deshmukh. हिने मला हे पटकन दिलं आणि मी खूप ब्लेस्ड आहे की अशा माझ्या म्हणजे विचार करणाऱ्या मैत्रिणी, माझा विचार करणाऱ्या मला लाभलेल्या आहेत. सो येस, आणि मला हे खूप असं क्यूट वाटलं, कारण असं तुम्ही सहसा बघत नाही ना की पन्नास रुपयाच्या छान नोटेवरती हे वॉलेटसारखा असा टच आहे त्याला आणि छान आहे खूप, कॅरी करायला मजा येते. असल्या थोड्याशा ना विचित्र गोष्टी तुम्ही बाळगाव्यात. विचित्रता ना तुमच्या लाईफमध्ये काहीतरी एक काय म्हणू इंधनचं काम करतं की थोडी मजा आणते लाईफमध्ये. सो विचित्र थोडं बना असं मी म्हणेन. आणि येस, आपल्याकडे हे एक डिझायनर टाईप वॉलेट आहे. सो येस, ज्यांनी ज्यांनी गेस केलं त्यांनी त्यांनी करा. आणि त्याच्यामधनंही <laughs> दहा रुपये निघालेले आहेत. दहा दहा एक एक पैसा महत्वाचा आहे मंडळी. सो येस, आजचा लकी दिवसच आहे म्हणते काय मी. पुढचं बघूया. हा, ही ही आहे पर्स. हे आहे, मी काश्मीरला गेले होते ना तेव्हा ही विकत घेतली होती. हे बघा, आणि त्यांचं हे ओरिजिनल काश्मीरी काम केलेलं आहे आणि अशी कोणत्याही आज ट्रेंडमध्ये आहे हँडीक्राफ्ट केलेल्या गोष्टींना चालना मिळावी नेहमी म्हणून माझे प्रयत्न असतात. सो येस, ही अशी कोणत्याही साडीवर तुम्ही घेऊन जाऊ शकता. मग माझ्याकडे आहे अशी फ्रिल केलेल्या पर्स जुन्या टाईपमध्ये. बघा, एका कपड्याचा किती छान उपयोग केला. त्याला फ्रिल आहे, त्याला वरती असं झाकण आहे, त्याला चेन आहे, त्यात कप्पाई खणही मोठा आहे. सो येस, असं तुम्ही कोणत्याही वेस्टर्न कपड्यांवर किंवा आजकाल जे फ्रॉक्स वगैरे आपण घालतो ना त्यावर झक्कास दिसणार आहे. मग माझ्याकडे आहे एक ही जुनी बॅग आहे बरं का. ही बघा, तुम्ही नाव बघितलं असेल तर ही कप्रिसी कंपनीची आहे. कप्रिसीच आहे ना? हो, कप्रिसी आहे. तर ही माझी पहिली असं म्हणूया डिझायनर बॅगपैकी एक आहे. कारण जेव्हा डिझायनरमधला डी मला माहीत नव्हता ना लग्नाच्या नंतरचा वगैरे, तेव्हा घेतलेली ही पहिली बॅग. आणि कोण आनंद होता मला ह्या बॅगचा आणि किती अभिमान होता सांगू का, की अशी बॅग माझ्याकडे आहे की जी आपण थोडं डिझायनर म्हणून मिरवू शकू वगैरे. नाही नाही, असं काही नाही आहे की नेहमी मी मिरवतेच, डिझायनरच पाहिजे असं काही नाही. सगळ्या प्रकारच्या बॅग्स मला खूपच आवडतात, पण ही माझी पहिली designer bag. So yes, I am proud of it. हे बघा, आता ही आहे एक वुलन बॅग. वुलन बॅग, त्याला छान चैन आहे. हा त्याचा हँडल बघा मोत्यांमध्ये केलेला आहे आणि ही विणलेली आहे. एक देशमुख काकू म्हणून आहेत अकोल्यात, ज्या वुलन आर्टिकल्स अशा छान छान तयार करतात. तर त्यांनी अशी ही पर्स मला गिफ्ट केली होती जेव्हा गार्डन गप्पाचा एपिसोड आम्ही त्यांच्याकडे करायला गेलो होतो ना तेव्हा. सो येस, ही पण गिफ्टेड आहे. Thank you काकू. The next one, ही ही आहे बॅग. ही पण मला ऑफकोर्स गिफ्टेड आहे. आणि हे बघा, ह्याला चेन्स वगैरे असे आहेत. आणि ही बॅग मला गिफ्ट केली होती माझे मोठे दीर ऋषिकेश मार्डीकर यांनी. सो ऋषीदादा, thank you so much. He bag अजून वापरायला काढायची आहे, पण लवकरच काढेन. मुख्यतः प्रवासात जेव्हा आपल्याला मोठ्या मोठ्या गोष्टी घेऊन जायच्या असतात आणि बॅग कमी पडतात ना, तेव्हा अशा जरा मोठ्या बॅग्स खूप कामी येतात. सो येस, हिचा लवकरच उद्घाटन करूया.
घ्या. मग आहे आपला शुद्ध महाराष्ट्रीयन पैठणीचा क्लच. हे बघा, तुम्ही पाहताय का, ह्याला एक अशी छान असा हंसांचा जोडी आहे आणि हेच त्याचे हुक आहे. म्हणजे हे बघा, हे असेच उघडतात. जस्ट अ मोमेंट, हे बघा. आणि हे तर हे मी येवल्याहून घेतलं होतं खास. तिथलं जे हँडलूमचं स्टोअर आहे तिथनं एक पैठणी जेव्हा घेतली त्याच्याबरोबरच हा क्लचही घेतला होता. महाग पडलेला आहे पण मला आवडला आहे त्याच्या रंगामुळे. किती सुंदर आणि साजिरा असा रंग आहे त्याचा. नेक्स्ट वन, हा रेडिओ. तुम्ही मला बऱ्याचदा ही बॅग कॅरी करताना पाहिलं असेल. So yes, one of the funky bags माझ्याकडची ही आहे. व्हाईट कलरमध्ये अगदी रेडिओ, अगदी त्याला रेडिओसारखंच सगळं दिलेलं आहे असं. आणि उघडून ह्यात भरपूर गोष्टी बसतात, मोबाईलपासून सगळ्या अगदी, आणि छान दिसतं. One of my prized collection. असं काहीतरी वेगळं विचित्र काही करायचं असेल ना तर असल्या बॅग्स. म्हणजे तुम्ही साधा जरी आउटफिट घातला आणि एक अशी बॅग घेतली ना, तुमचा लुक एकदम ग्लॅमरसच होतो. असा माझा स्वअनुभव आहे. So yes, moving on to the next. Again चमकी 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 असं की लग्नांमध्ये वगैरे अशाच बॅग जरा कॅरी करायला छान वाटतात, कारण तुमची जेव्हा साडी खूप हेवी असते तेव्हा साध्या साध्या बॅग्स शक्यतो असं वाटतं अहं, नको बाबा, तर म्हणून ही अशी. सो येस, ही आहे आपली दुसरी बॅग. आणि येस, गिफ्टेड बाय माहेर दीपाली. तुम्ही म्हणाल किती तुला गिफ्ट मिळतात ग बाई, काय करू, मैत्रिणी आहेतच एवढ्या प्रेमळ, can't help it. So yes, पुढची बॅग अ क्लच. नाही, ह्याच्यात काही नाही निघालाय, <laughs> डिसअपॉइंटमेंट. पण येस, अ मरून क्लच कोणत्याही परत फेस्टिव्ह लुकसाठी. आणि हा जो टिक्कासारखा दिलाय ना, हे जे हे मला फार आवडतं. So one of my favourites. Moving on to the next. एक अजून क्लच म्हणा, स्लिंग म्हणा, स्लिंग बॅग म्हणा, छोटीशी आहे कारण, आणि ब्लॅक कलरची, ह्याला असं डायमंडसारखं आहे उघडायला जे बटन आहे ते. आणि अगेन अ सिंगल हँडेड, मोठंही करता येतं तुम्हाला, छोटंही. आजकाल अरेंजमेंट असे सगळीकडे करता येणाऱ्यासारखेच पर्सेसमध्ये मिळतात. सो येस, आणि पहा छान दिसते. आता नेक्स्ट, वो व्हाईट व्हाईट बॅग पहा तुम्ही, छान अशी घेतली की चाललो आपण मिरवायला. आणि त्यालाही चेन आहे. ओ, पैसे निघालेत, पैसे निघाले. किती, वीस रुपये निघालेत. सो येस, असे बॅग्स आहेत. आणि ही बॅगही मला गिफ्ट केली होती माझी मैत्रीण हरसिमरन जनेजा तिने. Thank you Simi. Next, ही ही आहे ॲक्च्युली ना कॉलेजची असते ना सॅक, हे बघा तशी ही मागून घ्यायची ॲक्च्युली, पण मी समोरून आता तुम्हाला दाखवते. आणि माझ्या मोस्टली प्रवासामध्ये ही ॲलन सोलीची आहे आणि मोस्टली प्रवासामध्ये तुम्ही मला ही घेऊन बघाल मागे टाकून अशी, कारण ह्याच्यात एक तर भरपूर गोष्टी बसतात, सेकंड तुम्हाला ही मागे अशी जेव्हा आपण पाठीला लावतो ना कॉलेज गोईंगसारखी, तेव्हा तुमचे हात मोकळे राहतात. सो प्रवासात तुम्ही फ्री असता बाकी सगळ्या गोष्टी असं हा करायला, आणि प्लस तुम्ही हे मागे टाकून दिलं की कन्व्हिनियंट थोडं खूप होतं म्हणून. सो ही ॲलन सोलीची माझी सॅक बॅग. आता नेक्स्ट हे बघा, ही ही पण आहे मोत्याचं हँडल, छान ह्याला चेन आहे आणि अशी ही बॅग, ही पण मला गिफ्टेड आहे by Swati Dabhekar. Thank you Swati. Moving on to the next. हे बघा, आता आपण काढलाय झोला. आजकाल अशा या बंजारा बॅग्स खूप खूप ट्रेंडिंग आहेत बरं का मंडळी, खूप खूप ट्रेंडिंग आहेत. सो ही आहे एक झोला बॅग, ज्याच्यात झोला म्हणजे झोला उठा के चले आपण, तो असं जेव्हा कधी आपल्याला झोला उठा के जाना हो तो फक्त बॅग नाही म्हणून राहायला नको म्हणून आपण ही झोला उठा के चले टाईप घेऊन ठेवलेली आहे. सो येस, ही मला असं वाटतंय की गिफ्ट केली होती का आठवत नाही आहे, पण येस माझ्याकडे ही झोला पण आहे. So moving on to the next. बघितली का किती सुंदरशी पूर्ण हात असं वर्क केलेली एक निळ्या रंगाची ही बॅग आहे, पोटलीसारखी, आणि स्काय ब्लू कलर आहे आणि त्याला मॅग्नेट प्लस एक मोठं हँडल पण आहे त्याला. ऑफकोर्स थोडंसं तुटलं आहे, कारण सांगू का, ही माझ्या लग्नातली आहे. <laughs> म्हणजे त्या काळी ना असं जरदोसी वर्क, असं पर्ल वर्क ह्याचा खूप फॅड होतं. म्हणजे किती वर्ष झाले सांगू का लग्नाला माझ्या, दोन हजार तेवीस, सॉरी दोन हजार तीनमध्ये. तर कॅल्क्युलेट करा बरं किती वर्ष झाले लग्नाला. आणि सो ही तेव्हाची आहे, म्हणून थोडी जीर्ण झालेली आहे पण अजून टिकून आहे, हे महत्त्वाचं. चला नेक्स्ट बॅग बघूया कोणती. हा एक क्लच आहे, काही ठेवायला पटकन असं शॉपिंग करायला जायचं आहे, भाजी वगैरे घ्यायला जायचं आहे, एवढी मोठी बॅग नाही घ्यायची आहे, छोटा क्लच कधीही कामी येतो. नेक्स्ट हा पण एक क्लचच आहे. मग माझ्याकडे एकशे ज्यूटचे क्लचेस आहेत, कारण जेव्हा जेव्हा मी बघते की कोणत्या हस्तकला प्रदर्शनांना भेट देते तेव्हा अशा गोष्टी विकत घेते, कारण त्या लोकांनी खूप मेहनतीने या बनवलेल्या असतात, नाविन्यपूर्ण असतात आणि इको फ्रेंडली असतात, आणि जे मला फार आवडतं इको फ्रेंडली वस्तू. सो हे क्लच.
येस, ही तर पूर्ण बघा लाकडीच आहे, लाकडी आहे आणि अशी लांब आहे. ह्याला एक आतून बघा तुम्ही वेल्वेट नी केलेली आहे. अगेन बघा इथे वर्क बघा किती छान आहे. इथे पिकॉक्स वगैरे छान दिसतायत, दिसतायत का? सो येस, ही क्लच आहे आणि ही again gifted by Deepali. Thank you. <laughs> म्हणजे thank you म्हणून म्हणून मी थकले, पण मैत्रिणींचं गिफ्ट, प्रेम प्रेम म्हणा, प्रेम खूप आहे त्यांना माझ्याबद्दल. मी खूप ब्लेस्ड आहे त्याबद्दल. नजर नका लावू प्लीज. हे बघा, त्यानंतर ही आपल्याकडे एक बॅगेटची आहे, अगेन झोला टाईप्स. नेक्स्ट आहे ॲलन सोलीची, कारण मला ॲलन सोली कंपनी आवडतेच. आणि ही माझी परत प्रवासाची दुसरी बॅग. जर ती मी नेली नाही ना कधी सॅक, तर मग तुम्ही मला ह्याच्यात पाहाल. ग्रीन कलरची आहे, खूप छान दिसतो हा कलर, भडक आहे आणि कशाहीवर कॉन्ट्रास्टमध्ये उठूनही दिसतो. सो येस, प्रवासाला जाताना अशा मोठ्या बॅग खूप कामी येतात, कारण तुम्हाला खूप वस्तू त्यात लिटरली ठुसून ठुसून भरून आपण घेऊन जातो, म्हणून अशा मोठ्या बॅग्स. मग आहे माझ्याकडे एक अशी सुंदर ही झोलासारखी बॅग. ही आहे रंगलूम हँड रंगलूम हँडलूम्स असं, हो रंगलूम. आणि ह्याला बघा घुंगरू आहेत. आणि मला हा ॲक्च्युली बघितल्या क्षणी असं असतं ना, लव ॲट फर्स्ट साईट, तसं आहे. आणि इथे अशी आणि भरपूर ह्याच्यात गोष्टी तुम्हाला मावतात. मी जेव्हाही माझ्या कोणत्या एक्झिबिशन्स किंवा कोणत्या ड्राईव्हजला एन्व्हायरमेंटच्या जाताना तुम्ही शक्यतो मला ह्या ही बॅग घेऊन जाताना बघाल, यात पाण्याची बॉटलपासून सगळं बसतं. सो येस, खूप आवडते ही मला. मग आहे वेल्वेटचा हा फोन केस, पण माझा फोन मोठा असल्यामुळे ह्याच्यात बसला नाही, पण ही मला गिफ्टेड होती, सो मी कुणाला दिली नाही. गिफ्ट केलेल्या वस्तू कुणालाही देत नाही, म्हणजे इकडून घे तिकडे दे, आपल्याला जमत नाही. आपण आपल्यापाशी ठेवतो, वापरू नाही वापरू आठवण म्हणून ठेवू, पण माझ्याकडे सदैव राहतील. येस, आता ना ही मी स्वतः रंगवलेली टोट बॅग आहे. थोडीशी इस्त्री गेलेली आहे, पण बघा बरं तुम्हाला वाचता येते का. इथे लिहिलं आहे अर्थ्स बेस्ट फ्रेंड, कारण रानमित्र नावाची मी संस्था चालवते म्हणून. हे बघा, ही मी स्वतः कलर केलेली टोट बॅग आहे. एका आमच्या किटी पार्टीमध्ये एक हा उपक्रम घेतला होता. सो येस, ही तेव्हा केलेली आहे. आणि आता दाखवते सगळ्यात माझ्याकडची महागडी बॅग जी मी घेतलेली आहे आणि ती बोलवली होती. ॲक्च्युली ही आलेली आहे फॉरेनहून.
डॉलरवाली पर्स और डॉलर क्लच, डॉलर क्लच सा शाईन बघा मंडळी. ओ हो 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 हो, बघा चमचम चमचम चमचम. विचार करा की ही बॅग घेऊन मी किती चमकत असेल, है ना? तर हे बघा, त्याला असा असा आहे आणि अशी घेऊन चाललं तोऱ्यात मिरवायची, छान छान चमकायचं. बॅगच्याहून जास्त माझीच चमक असते, पण बॅगेने कधीतरी चमकायला हवं नाही का? सो येस, ही माझ्याकडची सगळ्यात महा म्हणजे महागडी बॅग आहे जी फॉरेनहून आलेली आहे. कितीची असेल कमेंटमध्ये जरा करा ना गेस, बघू तुमची मॅच होते का. आता हे नका सांगू की इंडियामध्ये पण मिळतात वगैरे, पण मी जेव्हा घेतली तेव्हा मला ज्या साईटहून आवडली ती फॉरेनमध्ये होती. सो येस, ही मी तिथनं घेतलेली आहे. So that's all for today guys. ही आपला बॅगचा कलेक्शन आहे जे मी वापरते वेळोवेळी वेगवेगळ्या समारंभांना, त्या त्या समारंभाच्या नुसार, गेटअपनुसार बॅग्स नेहमी मला आवडतात. काही गिफ्टेड, काही स्वतःच्या, असं म्हणून चल रही अपनी भी. तुम्हाला हे कलेक्शन माझं कसं वाटलं मला नक्की सांगा आणि भेटूया आपण पुढच्या भागामध्ये. आणि कशाचा अजून काहीतरी नवीन असंच काही घेऊन येईन. A day in the life of P. Bye.